व्हिडिओ कर, कॉलिंग हे कर, व्हिडिओ कर ना, शूटिंग.
कळस दिसतो सोज्वळ, दिसतो सोज्वळ,
माऊली घ्या, माऊली घ्या.
धळा सोन कळा, धळ सोन सळा.
मला आपण म्युझिक शिकायचं ना.
गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी, गरुडाचे
इकडे आज वरती वरती आहे.
हा तेच नाही आपल्यासारखे टाकायला लागेल.
पाये, गरुडाचे पाये, गरुडाचे पायी, गरुडाचे पायी. देवी वेळो वेळा डोये, देवी वेळो वेळा डोये, वेळो वेळा डोये. अरे आणावा तो हरी, आणावा तो हरे,
मला नाही माहिती काय ताईचं आहे. ही बाई, ही ताई, ही ताई. चंद्रकांत मामा, चंद्रकांत मामा. हा करतो शूटिंग, शूटिंग करतो, कर ना. हा काय बोलतो?
माऊली यांच्यावर त्याला बदला, त्याला बदला, बदला.
पाय लक्ष्मीच्या हाते, पाय लक्ष्मीच्या हाती, दिसी यावे का कुळते, यावे का कुळते,
हॅलो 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 हॅलो.
दिसी यावे का कुळते, यावे का कुळते.
ए काय झालं
वेगे आणावा तो हरे, वेगे आणावा तो हरे.
माडकांना जोड आहे अजून.
माझ उतारे दीनाते उतरे. हो महाराज पडतील. आणि या म्हातारा म्हातार कसं ठेकेवर असताय, जुन्यातला म्हातारा आहे. अरे हो म्हणून आपण सांभाळायला नको. शाबास शाबास शाबास. या पोराला जमतंय का बघा ठेका? हा,
बस बस.
जुन्यातला म्हातारा ठेका आहे.
लग बग लग बग माझ्या रायाची, लग बग लग बग माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची.
ए लगबग लगबग माझ्या रायाचे,
हा, लय कलाकार मोठा आहे.
ए बांधून गटूळ बाई केली या तयारे, बांधून गटूळ बाई केली या तयारे. हौस मला मोठी गड पायाचे, हौस मला मोठी गड पायाचे, गड जेजुरी
जाऊ दे. जा माई, जा माई, जा.
गाडी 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 गाडी
द्या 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 द्या.
करून तयारी बाई बांधल गटुळा, करून तयारी बाई बांधल गटुळा, गाडी चालती या गाडी हाकतो या पुढा, हाकतो या पुढा, हौस मला मोठी गड पायाचे, हौस मला मोठी गड पायाचे, अन जेजुरी जायाचे.
लाईट का होता मध्ये?
गाडी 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 गाडी
फुला पडू द्या, पडू द्या, पडू द्या. गाडी
गाडी
या
मी ना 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 काय कार्यक्रम झालाय.
घ्या, माझं नाव घ्या.
हम्म.
भैया घ्या.
ते पण अर्ध्या बरोबर.
अरे माऊली, तुमचं यायला पाहिजे.
गावाला अरे फुलाचा वाहू गजाननाला,
शूटिंग कर. तिकडे तिकडे गेलं तर चालेल.
अरे या ना इकडे ये, नाचा ये.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
हॅलो.
गेली बाबा.
जागोजागी
गावशे गावाला फुलाचा वाहू गजाननाला,
अहो प्रगट दिनाला महिमा केली आम्हाला.
प्रगट दिनाला काय करते?
महिमा केली आम्हाला.
लाज बघायचं सांगते काय?
अहो प्रगट दिनाला महिमा केली आम्हाला.
हा. प्रगट दिनाला महिमा केली आम्हाला.
त्याने प्रत्येक दिंडीला दिले पायी पायतन.
त्याने प्रत्येक दिंडीला दिले पाय पायतन.
ए
ए उधो उधो बोला शोभा आली गावाला.
जा जा तुम्ही घे मागे.
जा जा.
जा.
वाहू गजाननाला.